मेंढ्या केल्या बैद बैद बैद, बाळू मामा वैद वैद वैद, त्यानं मेंढ्या केल्या बैद बैद बैद. म्हणून आपले मामा काय साधी सुधी विभूती नाही. मग आपण सगळे मामांचे भक्त. महाराज कसं काय, आम्ही कधी आदमापूरला गेलो नाही, कधी मामांचं भजन पूजन केलं नाही, मग मामांचे भक्त. अरे जो मामांच्या बागेमध्ये येतो, मामांसमोर उभा राहतो आणि कपाळाला एकदा का त्याने भंडारा लावला, त्या क्षणापासून तो मामाचा भक्त झाला म्हणून समजायचं. म्हणून आपण सगळे मामाचे भक्त आहोत. तर आपल्या बाळूमामांचं जगाच्या मालकाचं नाव तेवढ्या मोठ्याने जयघोषामध्येच आपण घेतलं पाहिजे. सगळ्यांनी गोड असं बाळूमामाच्या नावानं येऊ दे जरा जोरदार आवाज येऊ दे ना, मामांपर्यंत आवाज गेला पाहिजे. जगाचा बाप अख्खं विश्व सोडून आज आपल्या या गावामध्ये, आपल्या या शेतामध्ये, नवे नवे आपल्या या कीर्तनामध्ये आलेच पाहिजे. आले पाहिजेत का नाही? आले पाहिजेत का नाही? हा मग जरा मोठ्याने जोरदार होऊ दे ना. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. बस आता समाधान वाटलं गड्या. खरं मामासारखी भूक होती काय साधी नाही. अहो मामा कोण आहे? बाळू मामा तुम्ही तर जगाचे सावकार सावकार. बाळू मामा तुम्ही तर जगाचे सावकार. आणि म्हणून मामांसारखी विभूती कुणीच नाही महाराज. त्याचा अफाट मामांवरती विश्वास आहे, जीवनामध्ये त्याला काही सुद्धा कमी पडणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपल्या सगळ्याचं भाग्य आहे. इथले शेतमालक, इथले असणारे शेतमालक झंजे, खरंच भाग्यवान आहोत आपण. कुठल्या तरी जन्माचं पुण्य या ठिकाणी फळाला आलं म्हणून बाळूमामांचा असणारा 4 नंबर बग्गा या ठिकाणी आला, भाग्य आपलं. आणि ज्यांच्यामुळे तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग आला आणि ज्यांच्यामुळे मामांसमोर बोलण्याचा हा मान मिळाला ते असणारे अमोल वाघमोडे दादा, अगदी त्यांचे मनापासून आभार.
कमी वेळेमध्ये जास्त गोड असं नियोजन आणि या सर्व कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं काम जे करत आहे, सुंदर असे सिस्टीम. एकदा सिस्टीम आल्या दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. याच गावचं आहे का तुम्ही? इथलंच आहे का? भारी आहे, भारी. काय गावाचं नाव आपल्या? मेडतच आहे. हा मग बरं आहे आपलं. आता ठीक आहे, सगळ्याच भाग्यात आज मामा समोर आहोत. मग आता मामांशिवाय दुसरं काहीच नाही. आता गोड असं चिंतन आहे का? विठ्ठल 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 विठ्ठल. आणि अभंगामध्ये काय वर्णन करतात महाराज? म्हणतात त्यावरून होते किती भक्त मानतात. तुम्ही विचार करा, नुसतं बाळू मामा आपल्याकडे आलेत असं जर कळलं, हजारो लाखोंच्या संख्येमध्ये लोक तिथे उपस्थित राहतात. मग विचार करा मामा काय असतील हो? काय त्यांचं सामर्थ्य असेल, काय त्यांची विभूती असेल, नाही सांगतायत आपल्याला, शब्दामध्ये नाही वर्णन करत. म्हणून संत ही उपाधी खूप मोठी आहे, कारण संतासारखं या जगात कुणीच असू शकत नाही. या जगामध्ये सगळे लोभी आहेत, कुणाला नाही वाटत आपलं चांगलं व्हावं. भले आपला शेजारी आपल्यासाठी जीव देणारा असू द्या, आपला एखादा नातेवाईक आपल्यासाठी जीव द्यायला तयार असू द्या, परंतु कुणालाच वाटत नाही की माझ्या अगोदर तो पुढे गेला पाहिजे, त्याचं भलं झालं पाहिजे. कुणालाच वाटत नाही माझ्या अगोदर शेजाऱ्याचाच बंगला व्हावा. नाही नाही नाही, चुकून जर शेजाऱ्याचा बंगला झाला तर पोटात दुखल्याशिवाय राहत नाही. एवढी अवघड परिस्थिती आहे या दुनियामध्ये. महाराज कुणाला वाटत नाही माझ्यापेक्षा त्याचं चांगलं झालं पाहिजे, पण या जगाच्या पाठीवर माझ्या बाळूमामांसारखे साधू संत असे.